नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद अमरावती अंतर्गत ऑक्टोबर 2024मध्ये एकूण 130 जागेसाठी भरती निघालेली होती आणि यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश होता. जर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरला असेल तर आता याची final merit list या ठिकाणी जाहीर केलेली आहे. फरवरीमध्ये पण याची लिस्ट लावण्यात आलेली होती. याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की याची मेरिट लिस्ट लागलेली आहे ऑक्टोबर 2024च्या भरतीची, पण मी तुम्हाला जी जाहिरात दाखवलेली होती कालच्या PDFमध्ये ते मार्च 2025ची PDF होती, ऑक्टोबर 2024ची PDF नव्हती. दोघांचा नोंदणी क्रमांक सारखाच होता, पदे जवळपास सारखेच होते. मी जे जाहिरात जे साईटवरून डाउनलोड केलेली होती आणि त्यांनी पण या ठिकाणी ऑक्टोबर 2024ची जाहिरात न दाखवता मार्च 2025 जाहिरात दाखवलेली होती, त्यामुळे ती जाहिरात ओळखायला आली नाही. ठीक आहे, आता मी ऑक्टोबर 2024 जाहिरात शोधलेली आहे आणि बघा यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश होता आणि तुम्ही या ठिकाणी अर्ज भरला असेल तर आपली मेरिट लिस्ट या ठिकाणी तुम्ही चेक करून घ्यायचं. कालच्या व्हिडिओमध्ये आपण जी PDF पाहिलेली होती त्याचा नोंदणी क्रमांक आणि या PDFचा नोंदणी क्रमांक सारखा असल्यामुळे थोडं कन्फ्युजन झालेलं आहे. तर लिस्ट जे आहे ते ऑक्टोबर भरतीचीच होती, फक्त PDF जे आहे भरतीची PDF जे आहे ते वेगळी होती. त्यामध्ये पदे बघा, junior engineering, dental surgeon, nutritionist, psychotherapist, budget and finance officer यासारख्या पदांचा या ठिकाणी समावेश होता. ठीक आहे, आणि यामध्ये लॅब टेक्निशियनच्या 28 जागा होत्या, पब्लिक हेल्थ स्पेशलिस्टच्या 14 जागा होत्या. ठीक आहे, स्टाफ नर्सच्या या ठिकाणी 27 जागा होत्या, मेडिकल ऑफिसरच्या या ठिकाणी 30 जागा होत्या. म्हणजे इत्यादी जागांची भरती टोटल 130 जागा होत्या आणि 130 जागेसाठी भरती निघालेली होती ऑक्टोबर 2024मध्ये. संपूर्ण PDF आपण तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. ही ऑक्टोबर 2024ची PDF आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जी PDF पाहिलेली होती आणि ती जाहिरात आणि ही जाहिरात जवळपास सारखीच आहे. ती भरती मार्च 2025मध्ये निघालेली होती आणि ही भरती ऑक्टोबर 2024मध्ये निघालेली आहे. आणि आता जी लिस्ट लागलेली आहे ती ऑक्टोबर 2024ची आहे, मार्च 2025ची नाही आहे. ठीक आहे, मार्च 2025मध्ये जी भरती निघालेली होती त्यात 166 जागा होत्या आणि ऑक्टोबर 2024मध्ये जी भरती निघालेली आहे त्याची एकूण जागा 130 आणि त्यामध्ये यासारख्या पदांचा समावेश आहे. व्हिडिओ टाकल्यानंतर बरेचसे विद्यार्थी कमेंट करत होते की तर आमची पोस्ट यामध्ये नाही आहे. ती PDF जे पुन्हा चेक केले आणि ओरिजिनल जाहिरात जी ऑक्टोबर 2024ची ती ही आहे, याची यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. ठीक आहे, बघा 15 ऑक्टोबर याची अंतिम तारीख होती. तर बघा मित्रांनो, final merit list junior इंजिनिअरिंगची पोस्ट आहे. या ठिकाणी तुम्ही नाव चेक करायचं, तुमचा मोबाईल क्रमांक पण दिलेला आहे, तुमचा पत्ता पण या ठिकाणी दिलेले आहे, फायनल इयर पर्सेंटेज दिलेले आहे, या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. नंतरची पोस्ट आहे BFO किंवा FLC. नंतर लॅब टेक्निशियनची लिस्ट या ठिकाणी लागलेली आहे. तर मी तुम्हाला सांगितलेच आहे कोणत्या पदासाठी किती जागा आहे. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, जर तुम्ही ऑक्टोबर 2024मध्ये अर्ज भरला असेल त्याची मेरिट लिस्ट आहे. मार्च 2025मध्ये जी जाहिरात आलेली होती त्याची लिस्ट नाही आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण मार्च 2025ची PDF पाहिलेली होती. तर हे जी लिस्ट लागलेली आहे ऑक्टोबर 2024ची आहे. संपूर्ण PDF तुम्हाला मी अगोदरच टेलिग्रामवर पाठवलेली आहे, तुम्ही ती पाहिली असेलच. ठीक आहे, ते व्यवस्थित तुमचं नाव या ठिकाणी चेक करायचं. फक्त लक्षात ठेवायचं, ही जी PDF आहे हे ऑक्टोबर 2024ची आहे. मार्च 2025ची लिस्ट लागायला आणखी वेळ लागू शकतो, कारण हे जे यादी आहे हे जवळपास 9 महिने लावलेली आहे. आता मार्च 2025 जी यादी केव्हा लागेल हे आता वेळेवरच माहिती पडेल. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. जर तुम्हाला हे PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामवर ऑलरेडी उपलब्ध केलेली आहे, कालच केलेली होती मी. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो. तो व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.